मित्रांनो नमस्कार. आज आपण इथं बारामती तालुक्यामध्ये होळ या गावामध्ये एक अद्रकच्या प्लॉटमध्ये आलेले आहोत. तर अद्रकचा प्लॉट एक युवा शेतकरी, प्रगतशील शेतकरी सोमनाथ दोडमिश यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. सोमनाथ साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, किती एकराचा तुमचा आल्याचा प्लॉट आहे?
1 एकराचा प्लॉट आहे.
1 एकर तुमचा अद्रकचा प्लॉट आहे.
हां,
बरं, आता काय परिस्थिती तुमच्या अद्रकच्या प्लॉटची, काय परिस्थिती आहे आणि अगोदर काय होती?
आधी म्हणजे पूर्णपणे पिवळसरपणा होता.
हां,
आपण Fungi plus,
soil touch ॲग्रोचं आपण काय सोडलं? हां
soil gold, soil silver
हां, फंगी प्लस अगोदर किती सोडलं होतं तुम्ही?
1.5 किलो सोडले.
एकरी 1.5 किलो प्रमाणे फंगी प्लस सोडलं. बरं, आणि फंगी प्लस सोडल्यावरती सॉईल गोल्डन, सॉईल सिल्वर किती दिवसांनी सोडलं?
एक 4 दिवसांनी सोडले.
बरोबर, चौथ्या ते तिसऱ्या ते चौथ्या दिवशी सोडलं.
हा,
बरं, आता काय फरक जाणवतोय तुमच्या अद्रकच्या प्लॉटमध्ये?
फरक भरपूर फरक आहे. फुटव्याची साईज बघा, हाईट वाढली. आणि माझा प्लॉट बघा, हे आमचे बांधकरी किशोर कदम ह्या आलेले.
कदम साहेब आलेले आहेत. कदम साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब काय म्हणताय, प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
हा प्लॉट आमच्या एरियामध्ये सगळ्यात एक नंबर प्लॉट आहे आणि औषधं सोडल्यापासून हा प्लॉट चांगला आला या एक महिना झालं.
बर बर
आणि आमचा हे प्लॉट बघून आम्ही औषधं घेतले, ते चालू केल्यात आता सोडायला.
बर, म्हणजे हे दोडमिशे साहेबांचा प्लॉट तुम्ही बघून तुम्ही स्वतः तुमच्या प्लॉटवरती वापरताय.
हां,
तुमचा किती प्लॉट आहे?
आमचा एक अर्धा एकर आहे.
अर्धा एकर प्लॉट आहे. बरं, अर्ध्या एकराला तुम्ही काय सोडलं?
ह्यांना तुम्ही दिलेले औषधं ते फंगी
चांगली,
फंगी प्लस.
प्लस हे सोडलेले.
फंगी प्लस आणि सॉईल गोल्ड सिल्वर सोडून झालं.
हां, सोडून झाले.
आज किती दिवस झाले?
एक 15 दिवस झाले.
बरं, 15 दिवसामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
आता काय झालं, पहिला पिवळसं दिसत होता आणि आता काळोखी आलेली आणि फुटे पण निघल्यात, वाढ पण झाली.
हां, आणि वाढ पण झालेली आहे. म्हणजे नक्कीच तुमच्या ह्या भागामध्ये, एरियामध्ये किती एकर अद्रक आहे साधारणपणे?
साधारण 30-40 एकर आहे आमच्या एरियात.
तुमच्या एरियामध्ये 30 ते 40 एकर अद्रक आहे. बरं, 30 ते 40 एकरमध्ये समजा आता ज्या काय तुम्हाला परिस्थिती काय वाटते, कोणाचा प्लॉट उजवा आहे, कोणाचा प्लॉट चांगला आहे, की कोणाच्या प्लॉटमध्ये आता समजा सड चालू आहे, लागण चालू आहे त्याची, समजा कोणाच्या प्लॉटमध्ये सड चालू आहे, सांगा.
आता हा प्लॉट आमच्या एरियामध्ये 40 एकरामध्ये प्लॉट आता एक नंबर आहे आणि बाकीचे जे काळ वाटत आहे ते त्या थोडे लागलेत आले.
एक नंबर प्लॉट आहे. बरं बरं, ह्या प्लॉटमध्ये एखादा स्पॉट आहे का असं जाणवतंय का तुम्हाला?
स्पॉट नाही काय, अजिबात नाही, नाही नाही.
एक पण स्पॉट नाही. म्हणजे नक्कीच तुम्ही soil touch Agro ते बारामती या कंपनीचे soil touch ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेत किंवा इतर तुम्ही शेतकरी बांधवांना सांगितलेले, त्याचे रिझल्ट एकदम चांगले आहेत,
हां.
खूप चांगली.
खूप चांगले आहेत. तर नक्कीच आता आमचे दुसरे शेतकरी मामा आहेत इथं. मामा, काय वाटतंय तुम्हाला प्लॉट बघून?
काय नाही, पहिल्यापेक्षा प्लॉट बरा वाटतोय मला आता.
बरा वाटतोय.
पहिला काय मग त्याला बघू वाटत नव्हतं, असा प्लॉट होता.
बरं बरं, म्हणजे हे सॉईल टचचे औषधं सोडल्यापासून चांगले रिझल्ट आलेत.
आणि आता या प्लॉटवर गेलो तर सोडल्यापासून काळोखी आली भरपूर, उंची वाढली आणि फोटो वाढले त्याला चांगल्यापैकी चांगला प्लॉट आहे.
हां हां, म्हणजे इतर सगळ्यांच्या प्लॉटपेक्षा चांगला प्लॉट आहे. पण नक्कीच शेतकरी बांधवांना कदम साहेब आणि सोमनाथ साहेब तुम्ही काय सल्ला काय देऊ शकता?
शेतकऱ्यांना एवढंच सांगू शकतो की फंगी प्लस, सॉईल गोल्ड आणि सॉईल सिल्वर हे अवश्य वापरावं शेतकऱ्यांनी.
हां, हम्म हम्म हम्म.
चांगला रिझल्ट आला आहे त्याचा मला.
तर प्लॉट आपण दाखवू शकतो, बघू शकतो आपण, फुटवे वगैरे बघू शकतो.
त्यांनी हो बघा की फुटव्याची साईज बघा.
म्हणजे एक पण अजून आपल्या आल्यामध्ये स्पॉट नाही आहे.
एक बी स्पॉट नाही, एक बी नाही.
हे नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट जे आहे soil touch ॲग्रोच्या मार्गदर्शनाखाली आहे ना, अतिशय चांगला आणि उत्कृष्ट हा प्लॉट आलेला आहे. ह्याच्यामध्ये एकही स्पॉट नाही आहे. सर्व ट्रीटमेंट सगळी soil touch ॲग्रोच्या माध्यमातून केलेली आहे. तर अतिशय चांगला प्लॉट आहे. धन्यवाद.
धन्यवाद.